संतोष देशमुख हत्या प्रकरणात मास्टरमाइंड म्हणून आरोप होत असलेला वाल्मिक कराड मंगळवारी 31 डिसेंबरला Pune CIDला सरेंडर झाला. पुण्यामध्ये सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराडची रवानगी केजला करण्यात आली. मंगळवारी रात्री कराडची केजमध्ये रवानगी झाली आणि लागलीच आरोग्य तपासणी करत केजमधल्या सत्र न्यायालयात कराडला हजर करण्यात आलं. केजच्या सत्र न्यायालयाने वाल्मिक कराडला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे CIDचे पोलीस सध्या वाल्मिक कराडची चौकशी करतायत. पोलीस कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिकला बीडमधल्या जेलमध्ये पाठवण्यात आलं. वाल्मिक कराडची तब्येत बिघडली अशी माहिती समोर येते. यासोबतच अटक होण्यापूर्वी वाल्मिक कराड नेमका कुठे फिरत होता याची सुद्धा माहिती सध्या CIDच्या चौकशीत समोर आली आहे. दुसरीकडे मस्साजोगच्या गावकऱ्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे मुख्य आरोपी सापडलेले नसल्यामुळे जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केलाय. पण वाल्मिक कराड CIDला सरेंडर गेल्यानंतर नेमका तपास काय काय समोर येत आहे, वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कोणकोणत्या गोष्टी उलगडल्या समजून घेऊयात या व्हिडिओनंतर. नमस्कार, मी उदय, आपण पाहताय Uday News आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. 9 डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर गंभीर आरोप होतात. पण संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर हे दोघेही जण फरार होते. यातल्या वाल्मिक कराडला तब्बल 22 दिवसानंतर 31 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी तो CIDला स्वतःहून सरेंडर झालेला आहे. सुदर्शन घुले आणि त्याचे इतर 2 साथीदार अजूनही फरार आहेत. CIDला सरेंडर झाल्यानंतर वाल्मिक कराडला केजमध्ये आणण्यात आलं. त्याची तपासणी करत त्याला पोलीस चौकशी झाल्यानंतर 31 डिसेंबरला रात्री केजच्या सत्र न्यायालयाच्या समोर त्याला हजर करण्यात आलं. वाल्मिक कराडचे वकील मात्र वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी द्यावी अशी मागणी करत होते, पण सरकारी वकिलाच्या युक्तिवादानंतर त्याला पोलीस कोठडी देण्याचा निर्णय घेतला. सुदर्शन घुलेचा तपास करण्याची माहिती आणि त्याच्यासोबतच वाल्मिक कराडचा खुनाशी काही संबंध आहे का याचा सुद्धा तपास करायचा आहे. या दृष्टीने मग 14 दिवसाची पोलीस कोठडी ही सरकारी वकिलांनी मागितली आणि न्यायालयाने त्याला मंजुरी सुद्धा दिली. आता केजच्या सत्र न्यायालयानं वाल्मिक कराडला पोलीस कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडची रवानगी ही बीडच्या जेलमध्ये करण्यात आली आहे. जेलमध्ये दाखल केल्यानंतर मात्र वाल्मिक कराडची तब्येत खालावलेली आहे अशा बातम्या माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली. वाल्मिक कराड याला पूर्वीपासूनच शुगरचा त्रास आहे. त्यातच त्याने सरेंडर होण्यापूर्वी सकाळी नाश्ता केला नव्हता. तसेच सरेंडर झाल्यानंतर रात्रीचं जेवण त्याने व्यवस्थित केलं नाही. त्याने नकार दिल्यानंतर बुधवारी सकाळी सुद्धा त्याने नाश्ता केला नाही. पोलिसांनी जास्ती आग्रह केल्यानंतर कराडने अर्धी पोळी खाल्ल्याचं बोललं गेलं. यापूर्वी म्हटल्यानुसार वाल्मिक कराडला पूर्वीपासूनच मधुमेह आणि रक्तदाबाचा त्रास आहे. त्यात त्यानं व्यवस्थित जेवण न घेतल्यानं त्याची तब्येत बिघडल्याचं सांगण्यात आलं. आता कोठडीत कराडला औषधोपचार करण्यास सुरुवात झाली आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. जास्त तब्येत बिघडल्यामुळे वाल्मिक कराडला ऑक्सिजन किट सुद्धा लावण्यात आलं, त्याच्यासुद्धा बातम्या समोर आल्या. पण वाल्मिक कराडच्या अचानक बिघडलेल्या तब्येतीमुळे त्याच्यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. वाल्मिक कराडला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा आपली चौकशी टाळण्यासाठी आजारी पडल्याचं नाटक करतोय का असे आरोप त्याच्यावरती होत आहेत. कारण आजारी म्हटल्यानंतर वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करण्यात येईल आणि त्यातूनच तो चौकशीतून वाचू शकेल अशी शक्यता कराडला वाटत असल्यानं हे सगळं नाटक सुरू असल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. आता आगामी काही दिवसात कराडची तब्येत कशी राहते आणि त्यावरती त्याची चौकशी कशी होते याचं गणित अवलंबून असणार आहे. त्यानंतर मंगळवारी रात्री पोलीस कोठडी सुनावल्यानंतर बुधवारी CIDने वाल्मिक कराडची चौकशी केली आहे. CIDचे पोलीस अधीक्षक सचिन Patil हे वाल्मिक कराडची चौकशी करतायत. या चौकशीमधनं समोर आलेली आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे वाल्मिक कराड 22 दिवस फरार असताना त्यानं प्रत्येक वेळी बदललेला आपला ठाव ठिकाणा. वाल्मिक कराड 11 डिसेंबरला वाल्मिक कराडवर 11 डिसेंबरला खंडणीचा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर वाल्मिक कराड उज्जैनला गेला. उज्जैनवरनं वाल्मिक कराड परत परळीला आला. त्यानंतर त्याचा मोबाईल 13 डिसेंबरपर्यंत ॲक्टिव्ह होता. परळीतनं वाल्मिक कराड पुन्हा गोवा, विजयवाडा, विशाखापट्टणम अशा ठिकाणी फिरत राहिला होता. त्याचं शेवटचं लोकेशन हे पुण्यात होतं. त्यानंतर तो पुण्यातल्या CIDला सरेंडर झाला. या सगळ्या गोष्टी आता तपासात समोर आल्यात. पण या सगळ्या चौकशीनंतर एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे 11 डिसेंबरला उज्जैन येथून वाल्मिक कराड परळीत आला, मग त्याची अटक का झाली नाही? पोलिसांना त्याचा मागावा का लागला नाही? आता CIDचे पोलीस हे वाल्मिक कराडची चौकशी करत असतानाच पोलीस कोठडीत कराडला VIP वागणूक मिळते असा सुद्धा आरोप व्हायला लागलाय. बीड शहर पोलीस ठाण्यात नवे 5 पलंग आणण्यात आलेले आहेत. ते पलंग आरोपीसाठीच आणलेले आहेत अशा चर्चेनं जोर धरलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरण यामध्ये सध्या 5 आरोपी हे CIDच्या ताब्यात आहेत. त्यापूर्वी अटक केलेले 4 आरोपी बीड शहर पोलीस ठाण्यात लॉकअपमध्ये ठेवण्यात आले होते. त्यात आता वाल्मिक कराडची सुद्धा भर पडली आहे. त्यामुळे हे 5 पलंग नेमके कोणासाठी आणले आहेत असे प्रश्न सध्या विचारले जाऊ लागलेले आहेत. बीड पोलिसांनी मात्र हे 5 पलंग आमच्यासाठीच आणलेत असं स्पष्ट केलंय. पण पोलिसांना 5 पलंग का हवे होते?
ते पलंग आणण्यासाठी पोलिसांनी वाल्मिक कराडच्या कोठडीचाच मुहूर्त का निवडला? कोठडीमध्ये वाल्मिक कराडचे सरकार लाड पुरवते का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित व्हायला लागलेले आहेत. या सगळ्यामध्ये कालच वाल्मिक कराड कोठडीत असतानाच धनंजय देशमुख जे संतोष देशमुखचे बंधू आहेत त्यांची सुद्धा CIDने चौकशी केली आहे. यावेळी धनंजय देशमुख यांनी आरोप केलाय की कुठलीही परवानगी नसताना वाल्मिक कराडला अनेक लोक येऊन भेटतायत, यामुळे या संदर्भात कारवाई करण्याची मागणी सुद्धा धनंजय देशमुखांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. यापूर्वी त्यांनी खुनाच्या आरोपामध्ये सुद्धा वाल्मिक कराडला घेतलं जावं, त्याची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा केली आहे. आता या सगळ्या प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणात CID ही मुख्य आरोपी सुदर्शन घुलेच्या मागावरती आहे. सुदर्शन घुले हा हत्याकांडातला मुख्य आरोपी असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्यासह इतर 2 साथीदार सध्या फरार आहेत. गेल्या 24 दिवसापासून त्याचा शोध घेतला जातोय. त्यासाठी CIDने आता देशभरामध्ये 7 ते 9 पथकं पाठवली आहेत असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता मुख्य आरोपी सुदर्शन घुले सापडला तरच प्रकरणातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. तसंच संतोष देशमुख यांना मारहाण करताना आरोपींनी कुणाला व्हिडिओ कॉल केला होता हे सुद्धा स्पष्ट होऊ शकतंय. त्यामुळे त्याचा कसून शोध घेतला जातोय. दरम्यान तपास यंत्रणा सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच कुठेतरी तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे राज्याच्या बाहेर असल्याचा संशय या सगळ्या दृष्टीने सध्या शोध घेतला जातोय. CIDची टीम ही बुधवारी सकाळी सुदर्शन घुलेच्या केज तालुक्यातल्या टाकळी गावात गेली होती. त्याच्या चौकशीसाठी आरोपी सुदर्शन घुले त्याच्या दोन्ही भावांना सुद्धा CIDने बोलवलं होतं असं सांगण्यात येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या फरार आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मस्साजोग गावच्या ग्रामस्थांनी 1 जानेवारीपासून जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार नागरिकांनी आंदोलनाला सुरुवात केली होती. त्यातल्या एका महिलेला चक्कर आली आणि त्यानंतर मात्र बीडचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आंदोलनस्थळी जात गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी आक्रमक झालेल्या गावकऱ्यांनी वाल्मिक कराडला फाशी द्या, फरार आरोपींना अटक करा अशा घोषणा दिल्या. 22 दिवस होऊन सुद्धा तुम्ही अजून आरोपींना पकडले नाहीये. आरोपींना कधी पकडणार, कधी अटक करणार हे आम्हाला सांगा. तुम्ही तारीख द्या आणि त्या तारखेपर्यंत आरोपींना अटक नाही झाली तर आम्हाला तरी येऊन गोळ्या घाला अशा शब्दात मस्साजोगच्या गावकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केला. गावकऱ्यांच्या या मागणीवरती कावत यांनी सुद्धा प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली. एकंदरीतच वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर सुद्धा हे प्रकरण पूर्णपणे निवळेल असं नाहीये. हत्येच्या प्रकरणातले मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि इतर दोघांच्या शोधात CIDची पथकं वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाली आहेत. जोपर्यंत घुले सापडत नाही तोपर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील पुढील माहिती समोर येणार नाही हे मात्र निश्चित आहे.
पण एकंदरीतच खरंच वाल्मिक कराडला जेलमध्ये VIP treatment मिळते का, या संदर्भात तुमची मतं आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपल्या Uday News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर बांधवांपर्यंत शेअर करा. असंच भेटत राहूया. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.